नमो नमः. माझे नाव तनिष्का हरीश टेमगिरे. मी इयत्ता चौथीत शिकते. मी पुण्यनगरी पुण्याची आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत गट क्रमांक 2 मधून भाग घेत आहे. त्यासाठी मी श्री आदिनाथ सातपुते सरांची आभारी आहे. आज मी श्रीमद भगवद्गीतेतील तृतीय अध्यायातील 7वा आणि 8वा श्लोक व त्याचे अर्थ सांगणार आहे. परब्रह्म परमेश्वर श्रीकृष्ण भगवान कर्मयोगाचे महत्त्व अर्जुनास सांगतात की यत्स्वेन्द्रियाणि मनसा नियम्यारभतेऽर्जुन कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् असक्तः स विशिष्यते. अर्थात हे अर्जुना, जो मनुष्य मनाने सर्व इंद्रियांना आवरून आसक्त न होता सर्व इंद्रियांच्या द्वारा कर्मयोगाचे आचरण करतो तोच श्रेष्ठ ठरतो. नियतं कुरु कर्म त्वं कर्म ज्यायो ह्यकर्मणः शरीरयात्रापि च ते न प्रसिद्ध्येद कर्मणः. अर्थात तू नियत कर्म म्हणजे शास्त्रविहित कर्तव्य कर्म कर, कारण कर्म न करण्यापेक्षा कर्म करणे हे श्रेष्ठ आहे. शिवाय कर्म न केल्याने तुझी देहयात्रा देखील सिद्ध होणार नाही, तेव्हा तू कर्म कर. धन्यवाद. जयतु जयतु संस्कृतम, जयतु जयतु भारतम. अहं वदामि संस्कृत भाषा, सर्वे वदन्तु संस्कृत भाषा. धन्यवाद.